अ, मित्रांनो, आपण आलेलो आहोत कोरेगावमध्ये आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध झेंडा पंच अ, धनवडे बापू यांचा पाठीमागे दीड कोटीचा बंगला आता तयार झालेला आहे. दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी या एका शेतकरी कुटुंबातील व्यक्तीचा अ, बंगला तयार आणि त्या बंगल्याचं वास्तुशांती तर अखंड महाराष्ट्रातील बैलगाडी शौकीनांना एक मी या व्हिडिओच्या माध्यमातून का तर एक शेतकरी आणि महाराष्ट्राच्या मातीतील रांगडा माणूस आणि त्यानं आज हे विश्व निर्माण केलंय पत्र्याच्या घरातून ते आज दीड कोटीच्या बंगल्यापर्यंत. अ, बापू, काय लोकांना अ, विनंती करताल? काय जणांना फोन केलेत आपण, काय जणांना?
नाही, काय जणांना फोन केले, काय जणांना फोन नाही, काय जणांना फोन नंबर माझ्याकडे नाही.
हा.
त्याप्रमाणे पहिल्याची त्यांची माफी, पण येणाऱ्या नऊ तारखेला व- सर्वांनी रविवारी व- उपस्थित राहावं हीच माझी कळकळीची विनंती.
हा. सर्वांनी. अ, मित्रांनो, बापू
आणि निसर्ग ह्या चॅनल तर्फे तुम्हाला शुभेच्छा.
अ, नक्कीच पहिल्यांदा अ, सर्वात महत्वाचं की बापूंना जास्त बोलता येत नाही, बोलते दोन शब्द रांगड पण.